सभी भाई और बहनों, 20 मई को मतदान होने जा रहा है। आप सभी लोग, चाहे मर्द हो, चाहे औरत हो, चाहे भिन्न लिंगी हो, चाहे तृतीयपंथी हो, सबका अधिकार है कि वोट करे। हम इस देश के नागरिक हैं और हम जरूर अपना कर्तव्य निभाएंगे, अपना अधिकार लेकर रहेंगे। वोटिंग करना हमारा अधिकार है, ध्यान में रखें। 20 मई को अपना वोटिंग करना है, 20 मई को अपना अधिकार लेना है।
बड़े ऐसी करता है। ए, पंखा लगाओ रे मंडी पे, उड़ के आओ।
भिवंडी ग्रामीण त्या 23 भिवंडी लोकसभा अंतर्गत 134 भिवंडी ग्रामीणच्या सर्व मतदार बंधू भगिनींना जाहीर आवाहन आणि विनंती देखील. आम्ही या ठिकाणी स्वीप पथकाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत आलो आहोत. आपण 20 तारखेला सर्वांनी नक्की मतदान करायचं आहे. बघा, लक्षात ठेवा, तारीख 20 मे, 20 मे. ताई माई अक्का, मतदानाचा विचार करा पक्का. चला चला चला, मतदानाला चला. कधी जायचंय मतदानाला? 20 तारखेला, 20 मे. लक्षात ठेवा, 20 मे. मी मतदान करणार, तुम्ही पण करा. मी मतदान करणार, तुम्ही पण करा. मतदान माझा अधिकार. मी मतदान करणार, माझा उमेदवार मी निवडून देणार. मग कसली वाट बघतायत? चला चला चला, मतदानाला चला. 20 तारखेला, 20 मे. लक्षात ठेवा, तारीख आहे 20 मे. मी मतदान करणार, तुम्ही पण करा. 134 भिवंडी ग्रामीण अजच्या सर्व मतदार बंधू भगिनींना.